माथाडी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत Vashi च्या APMC market या ठिकाणी. गेल्या वेळेला आपण बघितलं असेल की दोन बातम्या आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहे. पाठीमागे Mathadi Kamgar आहेत आणि त्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी देखील आहेत. माथाडी कामगारांचा प्रश्न या ठिकाणी होतं, त्यांच्याच टोळीमध्ये असणारे एक मास्तरांनी त्यांना फसवलं होतं. हा सगळा विषय घेऊन आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, जसं तुम्ही बघितलं असेल. आणि त्या आंदोलनाच्या निमित्तानं काय त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत का, काय विषय आहे नक्की, वंचित बहुजन आघाडीचे सीवूड्स विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट Umesh hatekar आपल्या बरोबर आहेत. काय सांगणार आहात, आजचा हा जो तुमचा आंदोलन होता कशा पद्धतीनं झालेला आहे, अधिकाऱ्यांशी तुमचं चर्चा झालेली आहे, काय सांगण्यात आलंय, काय सांगणार?
बघा कसं आहे ना की या ते 4 दिवसाआधीच आम्ही मंडळाला एक पत्रव्यवहार केलेला की तुम्ही यावरती कोणतीही कारवाई करताना आपले जे Mathadi Kamgar आहेत, अक्षय कोळी असेल व त्यांची पूर्ण टोळी, यावर तुम्ही कोणतीच कारवाई करताना दिसत नाही व बरगली चेंडगेला कशा प्रकारे मदत करता येईल हे सगळं संशयास्पद आम्हाला मंडळावरती आहे. त्यामुळे आज आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं. आम्हाला मंडळाच्या वतीने कोणताच पत्रव्यवहार झाला नव्हता. आता त्याने आम्हाला दिलं की 30 तारखेला आम्ही तुम्हाला पत्र पाठवणार होतो, संबंधित पत्र तुम्हाला पोहोचले नाही. परंतु जर हा सगळा प्रकार बघितला तर हा सगळा प्रकार कुठेतरी बरगली चेंडगे यांना पाठीशी घालण्याचा आहे. त्याचा जो विषय जर आपण समजला असेल तर 12 सप्टेंबरला अक्षयने मंडळाला भ्रष्टाचार झाल्याची तक्रार दिलेली आहे. 17 तारखेला त्या जे पत्र आहे बरगली चेंडगे यांनी काय केलंय की त्या पत्राचा स्वतःचा राजीनामा दिलाय, प्लस त्याने मास्तरकी पदाचा मंडळाकडे राजीनामा सुपूर्द केला व त्यांनी जी तक्रार केलेली कामगारांनी त्या तक्रारीला निकाली काढण्यासाठी परस्पर स्वतःच्या सह्या मारून व ह्या बाकीचे जे कामगार आहेत 18 कामगार, त्या 18 कामगाराच्या त्यांनी सह्या स्वतःहून मारल्या. ह्याच्यावर कोणत्याही प्रकारचं ते कामगारांनी सह्या मारलेल्या नाहीत आणि ते पत्र मंडळाने स्वीकार करून बरगली चेंडकेचा राजीनामा मंजूर करून घेतला. तर या सर्व प्रकरणामध्ये मंडळाने कुठेही कामगारांना गृहीत धरलं नाही, कुठेही कामगाराला चर्चा केली नाही, कामगारांना बोलवलं नाही, मीटिंगला केलेलं नाही. बरगली चेंडके याच्यावरती मंडळाने 23 सप्टेंबरला कामगारांसमोर एक मीटिंग ते लावलेली. त्या बैठकीमध्ये मंडळाने स्पष्ट म्हणलेलं आहे की 6,92,000 ते 6 लाखापर्यंतचा जो काही व्यवहार आहे तो बरगली चेंडकेंनी मंडळामध्ये जमा करणं गरजेचं होतं. परंतु बरगली चेंडके यांनी 4,65,000 असं काहीतरी जमा केलेत. उर्वरित 2,32,000 बरगली चेंडके मंडळाला भरणं आहे, त्याने मंडळाची दिशाभूल केलेली आहे. म्हणून ह्या स्पष्ट त्या पत्रामध्ये उल्लेख असून सुद्धा जर ते तो अर्ज त्यांनी निकाली काढला ऑगस्ट 2025चा, परंतु जानेवारीपासून ते जुलैपर्यंत जे काही त्यांनी अफरातफर केलं आहे अंदाजे 18 लाखापर्यंत आहे, त्याचा मंडळाच्या वतीने कोणतीच कारवाई केली नाही आणि मंडळाने त्याला कोणत्याही प्रकारचं ते कामगारांच्या बाजूने भूमिका मांडली नाही. त्या संदर्भात आम्ही मंडळावरती आमचा रोष आहे की तुम्ही जर असंच व्यापाऱ्यांना जर पाठीशी घालणार असाल तर या माथाडी कामगारांनी जायचं तर जायचं कुठे? आज जर तुम्ही बघितलं तर ह्यातले बरेच कामगार हे अंगुठा छाप आहेत. बरगली चेंडकेने जे अंगठे मारतात त्यांच्या सह्या मारल्या, जे सह्या मारतात त्याचे अंगठे मारून जर काही गडबड करून जर मंडळाकडे दिलेली आहे. आज आम्ही मंडळाला अजून एक पत्रव्यवहार केलेला आहे की तुमची जी काही चौकशी आहे, जो काही आर्थिक व्यवहार आहे तो तुम्ही जेव्हा होईल तेव्हा बघा, परंतु बरगली चेंडकेने जी कामगाराची आणि मंडळाची फसवणूक करून बनावट डॉक्युमेंट बनवून जर मंडळाला ते सबमिट केले असतील तर त्याच्यावरती IPC section जे जुनं होतं ते 471 जे आताचं भारतीय न्यायसंहिता ते 340(2) प्रमाणे त्याच्यावरती बनावट डॉक्युमेंट बनवून ते सादर करायची तो एक गुन्हा दाखल करा त्याच्यावरती आणि मंडळाला दिशाभूल करून मंडळाची आणि कामगारांची फसवणूक केल्याचा हे 2 गुन्हे त्याच्यावरती ताबडतोब दाखल करा. बाकीचा जो काय आर्थिक चौकशी तुम्हाला करायची ती तुम्ही नंतर करा, त्यासाठी आम्ही त्यांना 15 दिवसाचा 1 महिन्याचा टायमिंग दिलेला आहे, या पिरियडमध्ये तुम्ही करा. माझं आपल्याला एवढंच म्हणणं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जर का या मंडळाने येत्या 10-15 दिवसात कामगारांच्या सोयीस्कर असा जर न्यायनिवाडा केला नाही तर आता तर आम्ही 50-60 लोकांमध्ये आंदोलन करतोय. मार्केट जाम करायची ताकद ही वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि त्यांनी तो आमचा जो शेवट पाहू नये एवढंच मी मंडळाला सांगेन. आणि कृपया हात जोडून नम्र विनंती करतो की कामगारांच्या बाजूने मंडळाने न्यायनिवाडा करावा ही माझी त्यांना विनंती आहे. मंडळांचं असं म्हणणं आहे की आपण बरगली चेंडके दोषी आहे का नाही आपण बघतोय, आपण त्याची ते चाचपणी करतोय. मला मंडळाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही 23 सप्टेंबरला जो त्या बैठकीचा अहवाल आहे त्या बैठकीमध्ये स्पष्ट म्हणालेला आहे, ते माझ्याकडे रेकॉर्ड त्याचा पुरावा सुद्धा आहे की बरगली चेंडके हा दोषी आहे आणि मंडळाची दिशाभूल केलेली आहे. अशा माणसाला जर तुम्ही अजून पाठीशी घालून जर ते करत असाल तर मी एवढंच सांगतो की आता फक्त 50-60 जणांमध्ये मोर्चा आहे, नंतरचा मोर्चा हा हजारोमधील असेल आणि मंडळाला योग्य ते याचे परिणाम भोगावे लागतील. मी एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
तर आपण पाहू शकता आपल्याबरोबर या मंडळ जे आहे टोळी नंबर 2चे जे मास्तर झालेले आहेत नव्याने, अक्षय कोळी आहेत. आज तुम्हाला vanchit bahujan aghadi न्यायासाठी मैदानात उतरलेला आहे. त्यांच्या माध्यमातून जे आहे तुम्ही आंदोलन केलेलं आहेत, काय सांगणार आहात? या ज्या गोष्टी त्यांनी लेखी स्वरूपात तुम्हाला दिलेल्या आहेत त्यासाठी सध्या तरी तुम्ही समाधान आहात का?
हो, आता सध्या सगळे आम्ही सगळे कामगार 36 कामगार आता आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की आता आमच्या पाठीशी आमच्या सोबत vanchit bahujan aghadi उभं आहे, आता आम्हाला नक्कीच न्याय मिळेल असं सगळे आम्ही कामगारांना असं आता नक्कीच खात्री झालंय.
आत्तापर्यंत तुम्ही अनेक वेळा या मंडळाशी पत्रव्यवहार केले, संवाद साधले कॉलद्वारे किंवा प्रत्यक्षात. आतापर्यंत तुम्हाला कामगारांना घेऊन किंवा तुमच्याशी कधी बसून बैठका घेतलेली आहे होती का?
नव्हते
अजून
एक सुद्धा पण नाही. ते फक्त 2 32 भरले ते ऑगस्ट महिन्याचं तेवढं त्याच्याबद्दलच फक्त बैठक झालेली आहे, बाकी काही बैठक झालेली नाही.
काय सांगणार आहात आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं? आणि जर तुमचे मागण्या ज्या लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहे, जे तुमच्या मागण्या असतील ते जर मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल कसं असणार?
पुढचं पाऊल आमच्या सोबत vanchit bahujan aghadi, आता जसं साहेबांनी सांगितलं, आता आम्ही 50-60 मध्ये मोर्चा केलेला आहे आणि साहेबांनी जसं सांगितलं पुढं हजारो माणसं पूर्ण मार्केट जाम करायची, साहेब जसं बोलले तसं होणार ते.
तर आपण बघू शकता की अशा पद्धतीनं एकंदरीत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे जे Mathadi Kamgar आहेत त्यांचे अनेक प्रश्न आहेत, परंतु या ठिकाणी अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित होतात की हे जे मंडळ आहे हे कामगारांच्या हितासाठी काम करते का? तर करत असेल तर आतापर्यंत या कामगारांनी जे पत्रव्यवहार केलेला आहे तर त्या पत्रव्यवहाराला यांनी कधीही प्रतिसाद दिलेला नाहीये, असा देखील आरोप त्या कामगारांच्या वतीनं करण्यात येत आहे. आपण अधिकाऱ्यांशी सुद्धा बोलणार आहोत, अधिकाऱ्यांशी सुद्धा त्यांची जे प्रतिक्रिया आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर आपण बघू शकता की हे जे कामगार आहेत, आपल्या चॅनलवरती तुम्हाला सातत्याने आम्ही दाखवत होतो की या कामगारांच्या विषयी आज आंदोलन घेतलेलं आहे. त्यानिमित्ताने इथले संबंधित अधिकारी आहेत, सल्लागार आहेत या मंडळाचे, त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. आज कामगारांच्या हितासाठी हे मंडळ आहे, परंतु कामगारांच्या हितासाठी दिसत नाहीये असं कामगारांचा आरोप आहे. काय सांगणार आहात एकंदरीत त्यांना आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत, काय सांगणार आहात?
ऐकून घ्या, या बाबतीत आम्ही वरिष्ठांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय देऊ शकत नाही. वरिष्ठांना विचारून जे काय आहे ते आम्ही करून घेऊ, बस एवढं सांगायचं आपल्याला, बस एवढंच. त्याच्यावर
वरिष्ठांच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलताय सर, परंतु इथे जे कामगार आहेत, तुम्ही मागाशी बोलताना त्यांच्याशी जेव्हा संवाद साधत होते तुम्ही म्हणत होते की आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. किती कालावधी गेलेला आहे आणि तुम्ही अद्याप त्या कामगारांशी बसून सुद्धा बोललेला नाही असं त्यांचा आरोप आहे. पण आज आंदोलन केल्यानंतर तुम्ही त्यांना बसून त्यांच्याशी तुम्ही संवाद साधताय, ह्या संदर्भात कुठंतरी ही जे मंडळ आहे हे संबंधित व्यक्तीला पाठीशी घालतायत असं वाटत नाही का?
नाही नाही नाही, काल पण कोळींना घेऊन आम्ही एक काम करून दिलंय त्यांचा ताबडतोब. विचारा त्यांना, असं नाही की पाठिंबा दिलंय की नाही कोळी, विचारा. त्याच्यामुळे असं पाठीशी घालत नाही, आम्ही व्यवस्थित करू, जे काय असेल नियमाने करून घेऊ.
किती दिवस लागणार आहे या सगळ्या गोष्टीला?
नाही, हे किती दिवस मी वरिष्ठांना विचारल्याशिवाय काही सांगू शकणार नाही.
कोण वरिष्ठांचं नाव?
वरिष्ठ आपले जे सेक्रेटरी असेल मंडळाचे चेअरमन, त्यांना विचारल्याशिवाय त्यांच्याशी एवढंच आहे. एवढंच आमचं म्हणणं आहे की बाबा वरिष्ठांशी हे सगळे आम्ही हे करू, चर्चा करू, आणि त्याच्यानंतर काय असेल तो वरिष्ठ निर्णय घेतील.
या सुद्धा हा जो त्यांनी जे तुम्हाला पत्र दिलं होतं बरगाली चेंडके यांनी, की त्याच्यावरती जे सह्या आहेत तुम्ही त्याचं व्हेरिफिकेशन केलेलं आहे का, किंवा कामगारांशी तुम्ही चर्चा केलेली आहे का?
समजलं? नाही, ऐकून घ्या, हे कामगारांचं व्हेरिफिकेशन केलेलं नाही, कारण कामगार जे आहेत ते येऊन देतात. हे नंतर त्यांचं हे झालेलं आहे की बाबा हे चुकीचे असे आहेत म्हणून. जेव्हा ते राजीनामा देतात तेव्हा कुठे जे मुकादम आपल्याकडे आणून देतात त्याच्यावर आपण हे करतो, ते व्हेरीफाय करायला पाहिजे. ते व्हेरीफाय तर करू आपण हे पुढे.
व्हेरीफाय करून त्याच्यावर निर्णय घेऊ.
40 दिवसाचा जेव्हा राजीनामा पत्र तुमच्याकडे येतो, 40 दिवसाचा कालावधी लागतं असं सांगण्यात येतंय.
नाही नाही, असं 40 दिवसाचा कालावधी वगैरे नाही आहे, ते रितसर करून देतो आम्ही. कालावधी कोण सांगितलंय?
नक्की हे मंडळ कामगारांसाठी कशी काम करते हे सांगाल?
अहो, कामगारासाठी व्यवस्थितच काम करतो, हे पहिलीच गोष्ट नाही. याच्या आधी पण बरेच झालेले आहेत, इन्क्वायरी झाली, त्या इन्क्वायरी होईल त्यांची, जसं वरिष्ठांनी जसं सांगेल त्याप्रमाणे करू आणि मग नियमाने करू. हां.
तर अशा पद्धतीनं हा जो आंदोलन आहे तुर्तास या ठिकाणी स्थगित केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर त्यांच्या मागण्या मान्य नाही झाला तर हा जो APMC market आहे हा जाम करण्याचा देखील या ठिकाणी मोठा इशारा मंडळाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून दिलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास, धन्यवाद.